वा, बघा, आता ज्यांनी भारुड गायला ते आमचे टीम मधले पाटील महाराज सुंदर असा भारुड गायला. पण महाराज बोलता बोलता काय बोलून गेले, म्हणले आता भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली, आमच्या दोघांची चांगली खणाखणी होणार, हाणामारी काय होणार नाही. महाराज तुम्हाला हाणामारी करायसाठी इथं बोलवलेलं नाही, गायन करायसाठी बोलवलेलं आहे. बरोबर आहे काय मास्तर? हा, पण पाटील म्हणून काही बोलू नका तुम्ही. तसं कसं असतंय पाटील महाराज, पाटलांना गावात पारावर बसायचं, एकाची तंबाखू एकाचा चुना, एकाच भांडण एकाला लावायचं असतंय, इथं भारुडात यायचं नाही. लक्ष लक्ष्मणासारखं असावं. समोरचा माणूस काय बोललाय त्याच्यावर लक्ष असलं पाहिजे. पाटील महाराज काय म्हणले, अरे नमो गजानन नमो रे हनुमान, दोघांमध्ये कोण आहे रे बलवान? गजानन म्हणे मी शंकराचा बच्चा, हनुमान म्हणे रे मी रामाचा शिष्या. पाटील महाराज, गण ही तीन आहे, देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. ह्या तिन्ही गणाचा वैश त्यालाच गणेश म्हणलं जातं. कळलं तर भारूड आहे, नाहीतर जीवाला भिरूड आहे. भारूड म्हणजे काहीतरी नव्हे. हा, भारूड म्हणजे काहीतरी नव्हे. कळलं तर भारूड आहे, नाहीतर जीवाला भिरूड आहे. बैलाच्या शेपटाला भिरूड लागल्यावर कसं वाळून जातं, तशातलं काम आहे महाराज भारूड म्हणजे. हा, अरे गाव भरला रे पाचाने, 25 झाले रे धनी. कोणता गाव? हे तुमचा महाबळेश्वर गाव का आमचा सांगोला गाव? हे कुठला गाव नसून महाराज, ज्या भगवंतानं 3.5 हाताचा देहरूपी गाव दिला. नाथ महाराज काय म्हणतात, अरे गाव भरला रे पाचाने, 25 झाले रे धनी, अरे गुंतले आपापल्या व्यसनी, शेवटी धन्यास विसरून गेले की राजानो. म्हणून अरे गावचार झोपी गेला, गावचार झोपी गेला, गावचार झोपी गेला, गावचार झोपी गेला,
गावचार झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला.
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला.
बघा, अरे गावात भरपूर वस्ती आहे, तो वरी आपले ही तरे पाहे, मग काय आई या उपाय, मग काय करो ती जिरा जानो. अरे गुडघे गावची मेथे मोडतील, पाय गाव चालूच राहतील, अरे आता पुरे वाळून जातील, ऐशी फजिता होईल की जिराजानो. म्हातारा झाल्यावर माणसाची अवस्था कशी असते बघा. पायानं चालत जाता येत नाही, दात पडलेला असते तर राम म्हणता येत नाही. राम म्हणाय गेला की याम शब्द निघतोय. तुम्ही बघा, भक्ती करायची असेल तर तारुण्यपणी करा, म्हातारपणी भक्ती करता येणार नाही. का? दात पडला की राम म्हणता येणार नाही. नाथ महाराज काय म्हणतात, एखाद्याचं लहान मुलं असू द्या, रस्त्यानं जात असू द्या, कोण बी येईल त्या बाळाला उचलून घेईल, ए रे बाळ एक पप्पी दे. पण तेच बाळ 80-90 वर्षाचं झालं तर कोण म्हणेल का यावं आजोबा? काय मर्यादा संपलेल्या मर्यादेच्या आत गोष्ट असावी महाराज. अरे मान गावरे डगमगेल, पोट गावरे पाठीशी लागेल, अरे ढोपरपूरचा मनका मोडेल, ऐशी फजिता होईल की राजानो. ऐका दादानो द्वार, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो द्वार, ऐका दादानो, ऐका दादानो द्वार, ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादा,
ए ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो.
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो.
हे ऐका दादानो, भारुड ऐका दादानो, ऐका दादानो, भारुड ऐका दादानो.
वा, छान. मी काय सांगितलं? अरे मान गावरे डगमगेल, पोट गावरे पाठीशी लागेल. म्हातारा झाल्यावर माणसाची मान हलायला लागत असती, पोट पाठीला लागलेलं असतं महाराज. तुम्ही बघा, म्हातारा झाल्यावरच का माणसाची मान हलती, तारुण्यपणी का हलत नाही? त्याच्या मागे सुद्धा शास्त्रीय कारण आहे. बर मला सांगा, पुरुषाची मान कशी हलती, महिलाची मान कशी हलती? तुम्ही म्हणणार हे लईच बारीक बारीक केलेलं. खरंय महाराज. तुम्ही बघा, पुरुषाची मान कशी हलती, अशी हलत असते महाराज. महिलाची मान अशी हलत असते का? ह्याच्या मागे सुद्धा शास्त्रीय कारण आहे. तुम्ही म्हणसाल काय कारण आहे? अहो मंडळी, तारुण्यपणी त्या पुरुषांना आपल्या पत्नीला त्रास दिलेला असतो आणि ती पत्नी काय म्हणत असती? नवा धनी तवाच दम काय राहिलाय काय राहिलाय? म्हातार म्हणतोय नाही ग, कशाला काळा कोळसा काढायला, लय अवघड खेळ आहे हो. हा? अरे हा, अरे मानगाव रे डगमगेल, पोटगाव रे पाठीशी लागेल, अरे ढोपरपूरचा मणका मोडे, आई शिफाशिता होईल की राजानो. काय सांगायचं मंडळी, गडी पाटील, नाव पाटील, गडी पाटील लय हुशार. समोरच्या माणसाला कसा येड्यात काढल सांगता येत नाही, एवढा गडी हुशार. माणसाला काढल ती काढल, पण एक दिवस ह्याच्या घरी ह्याला नेण्यासाठी यमराजा आला, त्या यमराजाला सुद्धा येड्यात काढलं गड्यानो. यमराजाला म्हणला जरा पाणी पी, म्हणला 2 मिनिटं बस माझ्या दारात. यमराजाला पाणी प्यायला दिलंय, तोवर घरात गेला, सुंदर असा स्पेशल चहा बनवला. त्या चहामध्ये गुंगीचं औषध आणून त्या यमराजाला तो चहा दिला प्यायला. महाराज यमराजा चहा प्यायल्या प्यायल्या ह्याच्या दारात लागला लोळायला गुंगीच्या औषधामुळं. आणि यमराजाची एवढी मोठी फाईल, वरच्या कडेला गड्याचं नाव म्हणला, वरच्या कडाचं नाव काढलं आणि खालच्या कडाला घातलं फाईल मध्ये. आता म्हणला माझा 100-500 वर्ष नंबर येत नाही म्हणला. एक तासानं यमराजा जागा झाला आणि जागा झाल्यावर पाटील महाराजाला काय म्हणले? पाटील महाराज म्हणले, आज तुम्ही माझा लई पाहुणचार केला, एवढा माझा पाहुणचार कोण करत नाही. यमराजा काय म्हणला, मला बघितलं की लोक घाबरतात, तुम्ही माझा पाहुणचार केलाय, तुमच्यासाठी मला काहीतरी करावं लागेल. यमराजा म्हणला. तो गडी म्हणला काय करता माझ्यासाठी?
रोज म्हणला वर्ण नंबर लावतो तू, आज वर्ण नंबर नाही म्हणला, आज खालनं नंबर लावतो म्हणला. हे! हा, ऐका दादानो भारुड, ऐका दादा, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो.
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ओहो, अरे ऐशी या गावची गडबड झाली, ती पाहून रे मला दया आली. मग काढून आत्मरसायन वल्ली, गावच्या भाजी केली की राजानो. अरे एका जनार्दनी शरण दिव्य पुत्रोनी रसायन, अरे छेदोनी भवाचे बंधन, वैकुंठ वास करिला की राजानो. म्हणून ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो.
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
ओ.